नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला रक्षाबंधन निमित्त एक गोड पदार्थ दाखवणार आहे, इन्स्टंट पेढे. हे इन्स्टंट पेढे कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा आणि रेसिपी पाहून झाल्यानंतर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इन्स्टंट पेढे बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून डाळवं घेतली आहेत, पाऊण वाटी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी मी इथे दुधावरची साय म्हणजे मलाई घेतलेली आहे, घरातलीच फ्रेश. त्यासोबतच मी इथे पाव वाटी बदाम घेतलेले आहेत आणि पाव वाटी पिस्ते घेतलेले आहेत. फूड कलर घेतलेला आहे येल्लो मी. चला तर मग आता आपण पहिल्यांदा ही डाळवं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. मी व्यवस्थित हे चाळून घेतलं आहे डाळवं. आता त्यातला एवढा चुरा राहिला आहे तो मी चटणीमध्ये याचा वापरून टाकणार आहे. आता आपण मिक्सरमध्ये साखर आणि बदाम बारीक वाटून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बदाम आणि साखर घालून घेतली आहे. आता हे सुद्धा मी बारीक त्याच भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. चला तर मग आपण हे पहिल्यांदा वाटून घेऊयात. साखर आणि बदाम माझे इथे मिक्सरमध्ये वाटून झाले आहेत. आता हे सुद्धा आपण या भांड्यामध्ये चाळून घेऊयात. हे चाळून झाल्यानंतर आपण जे पिस्त्याचे काप करून ठेवले होते ते थोडे क्रश करून घेणार आहे मिक्सरमध्ये मी. आणि यामध्ये आता हे पीठ मळताना, पेढ्यांचं पीठ मळताना यामध्ये मी पाव चमचाभर फूड कलर टाकणार आहे. पिस्तासुद्धा मी थोडासा असा क्रश करून घेणार आहे पेढ्यावरती डेकोरेशन करण्यासाठी. पिस्ताही मी इथे जाडसर असा वाटून घेतला आहे, तुकडे तुकडे आहेत. चला तर मग आता आपण पेढ्यांचं पीठ मळायला घेऊयात. साखर आणि डाळवं मी वाटून घेतले आहेत. आता आपण हे पीठ पेढ्यांचं मळून घेऊयात. आता मी हा फूड कलर टाकते पाव चमचा यामध्ये, त्यासोबतच मलाई टाकते आहे दुधावरची. तुम्ही फ्रेश क्रीमही मार्केटमध्ये जी मिळते ती आणून घालू शकता. मलाई मी या पिठामध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित. घट्टसर आपल्याला घट्ट पण मऊ झाला पाहिजे असं आपण गोळा तयार करून घेऊयात. चला तर मग पहिल्यांदा मी आता हे पीठ मळून घेते.
मलाई जर कमी पडली तर तुम्ही दूधसुद्धा यामध्ये घालू शकता. मी इथे पाव वाटी दूध घेतलं होतं, त्यातला 2 ते 3 चमचे मी यामध्ये घातला आहे. आपला सॉफ्ट असा गोळा तयार झाला आहे. आता आपण याचे पेढे बनवायला घेऊयात. आता आपण याचे छोटे छोटे पेढे बनवून घेऊयात. छोटासा गोळा मी घेतला आहे हातावर आणि असा हा गोल फिरवायचा आणि मध्ये अंगठ्याने असं प्रेस करायचा. आणि यावर आता आपण जे बदाम क्रश करून घेतले होते ते आपण यावर लावूयात. हे पहा, आणखी एक दाखवते मी तुम्हाला. हे पहा, आणखी एक दाखवते मी. असं अंगठ्याने असं प्रेस करायचं. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हवे तेवढे मोठे छोटे करू शकता. आणि जर इथे असं झाला भेगा पडल्या तर असं ॲडजस्ट करा. आणि यावर थोडेसे बदामाचे काप किंवा बदामाचा चुरा लावते. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पेढे आता बनवून घेते. इथे आपले इन्स्टंट पेढे खाण्यासाठी तयार आहेत. अगदी सोपी आणि साधी अशी ही रेसिपी आहे. तुम्हीही एकदा ट्राय करून पहा. तुमच्या घरातील सर्व मंडळींना ही नक्कीच आवडेल. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही नवनवीन चटपटीत, खमंग आणि गोड गोड अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.